लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
केव्हा बी नाटकर परिवार आपल्या सेवेसाठी हजर आहे, आपण हात द्या.
एक दिलगिरी व्यक्त करतो की आपण जे फॉर्म पहिले भरले होते या भांड्यांना आपल्याला पहिले जो पहिला लाट भेटलेला होता त्या पिरियडमध्ये थोडा उशीर झाला, कारण जास्त फॉर्म माझ्याजवळ जमा झाले, मग अर्धे हे भांडे आपण वाटून देते तर बाकीचे नाराज होते. त्याच्यामुळे मी पाहिलं की केवायसीला वेळ, केवायसी मध्य भागात बंद पडून गेली, म्हणजे महाराष्ट्र शासनाकडूनच बंद झाली. त्याच्यानंतर म्हटलं एक खट्टे 350 फॉर्म जमा झाले, मग म्हटलं एक खट्टे आपण पूर्ण पूर्ण लाट आपण 550 600चा वाटू. त्याच्याबद्दल मी आपल्या बहिणींची आणि भगिनींची दिलगिरी व्यक्त करतो. व आज हे जे भांड्यांची जे योजना आहे हे आपल्या मोदी साहेबांच्या प्रेरणेने व आपले देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री यांच्या प्रेरणेने हे झालेली आहे. व लाडकी बहीण हे बी आपल्या महाराष्ट्राचे देवेंद्र भाऊ यांच्या प्रेरणेने आम्ही तर एक संजय भाऊ आमचे आम्हाला कोणत्याही कामाला प्रयत्न केले तर त्यांच्या आशीर्वादाने काम पूर्ण होता. व बाकीचे जे जे काम आहे, आम्ही सेवक आहे, नाटकर परिवार आहे, सेवक आहे जनतेचे, की जनतेचे जे कामं आले आम्ही संजू भाऊच्या आशीर्वादाने व वरते मोदी साहेबांच्या प्रेरणेने जे बी स्कीमा आल्या ते जनतेपर्यंत आम्ही पोहोचता आणि जनतेपर्यंत ते पोहोचल्यानंतर आम्ही ते यांच्यातून भांडण करून आमचे मंत्री महोदय संजय भाऊ सावकारे किंवा आम्हाला या पूर्ण हे आमच्या वार्डात एवढ्या एवढ्या महिला भगिनी आहे, हे काम झालं पाहिजे, रेशन कार्डचं झालं पाहिजे व अन्न जो राशनाचं ज्यांना भेटत नाहीये त्यांचं झालं पाहिजे. 12 अंकींचं काहींचं बंद असतं तर ते आम्ही आमचे मंत्री साहेब संजीव भाऊ यांच्यासोबत आता की बुवा तहसीलदार मॅडमला सांगा की हे गरीब लोक आहे, यांचे यांना अनाज मिळत नाही. तर तरी असं केव्हा बी नाटकर परिवार आपल्या सेवेसाठी हजर आहे. आपण हात द्या मोदी सरकारच्या हे जे कार्ड आहे ह्या कार्डामध्ये 100-150 योजना आहे. आपला मुलगा इंजिनियर असो या इंजिनियर झाला असो तर त्याला 4 लाख प्रत्येक वर्षाला 1-1 लाख असं 4 वर्षाचं शिक्षणाचं 4 लाख मिळतात. त्याच्यानंतर लग्न, आपल्या मुलीच्या लग्नासाठी स्कॉलरशिपसाठी, त्याच्यानंतर लग्नासाठी आपल्याला बचत गटाला कर्ज घ्यायचं असेल त्याच्यासाठी, असे उद्योगासाठी पुष्कळ महिला बचत गटांना असे टोटली 100-150 योजना आहे. माझ्याजवळ ते पुस्तक आहे, आपण अगर युट्यूबला सर्च केलं त्या पुस्तकाच्या नावाने तुम्हाला ते पुस्तक मिळतं. तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्या. मोदी साहेबांनी हे योजना काढलेली आहे, याचा तुम्ही लाभ घ्या. याचे पुष्कळ दर वर्षाला याला रिन्यू करणं पडतं यांना, तर रिन्यू करणं भुलू नका. आपल्या भगिनींना मी विनंती करतो, आपण रिन्यू नाही केलं तर आपलं पुढचं काम होणार नाही. प्रत्येक वर्षी हे रिन्यू करायला तुम्हाला अडचण आली तर तुमचा भाऊ तुमच्याजवळ आहे, केव्हा बी सांगा, आम्ही नाटकर परिवार स्वतः येऊ आणि स्वतः आम्ही ते रिन्यू करायला मदत करू. तशा ह्या योजना मोदी साहेबांनी अशा हजार एक योजना काढलेल्या आहेत, तर त्या योजनेचा लाभ घ्या आणि केव्हा बी नाटकर परिवार तुमच्यासाठी हजार आहे, केव्हा बी सांगा. धन्यवाद.
सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज राजू भाऊंनी या ठिकाणी आपल्यासाठी जी 3-4 महिन्यांपासून मेहनत घेतली, त्या मेहनतीला आज या ठिकाणी आपल्याला फळ मिळालेलं आहे. शासनाकडे भांडून आदरणीय राजू भाऊंनी जी शासनाची योजना आहे, आदरणीय संजू भाऊंच्या माध्यमातून आदरणीय युवराज भाऊ लोणारी आपले जे आहेत माजी प्रभारी नगराध्यक्ष, या सर्वांच्या माध्यमातून ही योजना, सरकारची योजना आपल्यापर्यंत आज राबवली आहे आणि त्याचं ती योजना आज या ठिकाणी पूर्णत्वास होत आहे. त्यामुळे आपल्या सर्व राजू भाऊंचे सर्वप्रथम मी जाहीर आभार व्यक्त करतो या महिला भगिनींतर्फे. आणि आज महत्वाचा दिवस आहे, आज म्हणजे हरतालिका आहे. हरतालिकेनिमित्त राजू भाऊंनी आपल्याला आपल्या लाडक्या बहिणींना ही भेट दिली असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वप्रथम असाच राजू भाऊ नेहमी योगायोग बघतच असतात आणि कामाला कुठे कमी पडत नाही. आपल्या या प्रभाग क्रमांक 5 मध्ये सदैव मला आणि आपल्या आम्ही दोघी सहकारी आहोत, परंतु राजू भाऊ नेहमीच पुढे असतात आणि त्यांचा आशीर्वादही माझ्या पाठीशी कायम आहे असं मी लहानपणापासून समजत आलो आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, हरतालिकेनिमित्त शुभेच्छा देतो आणि असाच आशीर्वाद आपल्या या सरकारच्या पाठीशी आपण कायम असू द्यावा असं मी आपल्या या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
भांडे वाटपचा जवळजवळ 2 ते 3 महिन्यापासून आम्ही सर्व मेहनत घेत होते. त्या मेहनतीमध्ये राजूभाऊ, विशाल, नितीन, मयूर आणि नाटकर परिवार अशी सर्वांनी खूप मेहनत घेतली. त्याचे कागदचे पुरावे करावे, काही कमी असले ते करावे, मोबाईल सर्वांना फोन करणं, यामुळे सर्व शक्य झालं. केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी आणि वार्डात राजेंद्रजी असा हा एक नारा आहे. सर्वांनी हे नारा घेऊन चालायचं आहे आपल्याला की केंद्रामध्ये नरेंद्रजी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी आणि वार्डात राजेंद्रजी नाटकर यांच्यामुळे हा शक्य झालेला हा कार्यक्रम आहे. मला तरी जर असं वाटतंय की हा कार्यक्रम सक्सेसफुल कार्यक्रम झालेला आहे.
कामगार कल्याण मंडळातर्फे आयोजित हा भांडे वाटपाचा कार्यक्रम आणि त्यासाठी प्रचंड अशी मेहनत घेतलेल्या सर्व नाटकर परिवाराचं सर्वप्रथम मी आभार आणि कौतुक मानेल. कौतुक आणि कौतुक यासाठी की संपूर्ण जिल्ह्यात 1500 ते 2000 खर्च केल्याशिवाय आमच्या भगिनींना भांडे मिळाले नाही, पण राजूभाऊ यांनी स्वतः मेहनत घेतली, कार्ड करून दिले आणि आज भांडे तुम्हाला घरपोच देत आहे. माझ्या सर्व कामगार भगिनी की ज्यांनी आपली स्वतःची नोंद कामगार म्हणून केलेली अशा सर्व भगिनींना येणाऱ्या आयुष्यात सुख समृद्धी आणि चांगलं आयुष्य लाभो अशी सर्वप्रथम मी प्रभूचरणी प्रार्थना करेन. ह्या निमित्ताने ते एवढंच सांगेल की महाराष्ट्र शासनानं जे कामगार म्हणून आपली स्वतःची नोंदणी करतील अशांसाठी कामगार कल्याण मंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्या मंडळाच्या माध्यमातून जीवनोपयोगी साहित्य म्हणजे भांडी, त्यात 30 भांड्यांचा सेट आहे हा देण्यात येणार आहे. परंतु आपल्याला जे कार्ड मिळालेलं आहे ते फक्त भांड्यांपुरती मर्यादित नाही. नाहीतर मी अनेक भगिनी आमच्याकडे आले, भाऊ ते भांड्यांचं कार्ड करून द्या असं म्हणतात डायरेक्टली. ते भांड्यांचं कार्ड तर आहे, त्यातलं भांडे हा एक लाभ आहे, परंतु त्याच्या पाठीमागे खूप मोठा लाभ आहे. त्या कार्डाचा उपयोग तुमच्या आयुष्यात आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, घरासाठी, सगळ्या गोष्टीसाठी, अगदी आपल्या कुटुंबामध्ये परमेश्वर करतो तसे प्रसंग येऊ नये, परंतु दवाखान्याचं जर काम पडलं तर यामध्ये सर्व शस्त्रक्रिया मोफत आहे. त्यानंतर आपल्या घरात जर उपवर मुलगी असली तर पहिल्या उपवर मुलगीसाठी 51,000 रुपये शासन देतं, परंतु ते लग्नानंतर देतं. लग्नाची नोंदणी करावी लागते, त्यासाठीचे आवश्यक सगळे कागदपत्र आपल्याला द्यावे लागतात. त्यानंतर शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळते, म्हणजे 2,500 पासून तर 60,000 पर्यंतची स्कॉलरशिप ह्याच्या माध्यमातून मिळते. पण यासाठी आपण आपला स्वतःचा पुढाकार आवश्यक आहे. केवळ कागद राजू देऊन टाकले, राजू तर मेहनत घेतीलच त्या शंका नाही, पण आपण त्याचा पाठपुरावा थोडासा केला पाहिजे. त्यानंतर घर बांधणीसाठी सुद्धा ज्यांच्याजवळ जागा आहे अशांना 2.5 लाख रुपयाचा निधी मिळतो. बरं, शासनानं महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी आणि केंद्रामध्ये नरेंद्रजींनी हे कोणी एका जाती किंवा धर्मासाठी हा कार्यक्रम आयोजित करत नाही. आता इथं बसलेल्या माझ्या सगळ्या जाती धर्माच्या भगिनी यांच्या सर्वांसाठी आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की भाजपा म्हटलं की काही लोकांना आपण उगीचच त्यांचे माथे खराब करतो, त्यांच्या मनामध्ये काहीतरी भाव करतो, परंतु बीजेपीचं सरकार हे सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी आहे. आता कुठलाच जाती त्यासाठी विशेष कार्यक्रम असा कधीच त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याचा लाभ दिलेला आहे. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या भगिनींना, मातांना, लहान धाकट्या बहिणींना विनंती करेल, हे सर्व जे शक्य होत आहे ना, हे तुम्ही योग्य तो निर्णय घेता. त्याच्यासाठी योग्य तो निर्णय तुम्ही खासदारकीमध्ये रक्षाताईला निवडून दिलं, तो एक योग्य निर्णय झाला. त्यांच्या माध्यमातून या रायगड लोकसभा मतदारसंघात अनेक काम होत आहेत. तुम्ही भुसावळ मतदारसंघामध्ये संजय भाऊ सावकर यांच्या पाठीची पूर्ण ताकद लावली. युवाना पूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बहिणींनी युतीचं सरकार आणलं, मी असं म्हणेल. आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्ही गेल्या 30 वर्षापासनं राजूभाऊ सारखा हिरा आणि नाटकर परिवारासारखे काम करणारा परिवार तुम्ही निवडून देता, त्यांच्यावर विश्वास ठेवता, हा सर्वात चांगला काम आहे. हा विश्वास कायम ठेवा. अनेक जण येतील, अनेक जण आपले माथे खराब करतील, अनेक जण काहीतरी सांगतात. निवडणुका जवळ आहे, 3 महिन्यावर निवडणूक, 4 महिन्यात निवडणूक आहे. आपण हे सगळ्या गोष्टीचं भान ठेवावं की आपल्या प्रभागात काम कोण करतं, आपल्यासाठी रात्री बेरात्री कोण धावून जातं, आपल्यासाठी शासनाच्या स्कीम कोण आणतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण आठवून ठेवल्या पाहिजे. तुम्ही ठेवतात म्हणून सांगावं लागतं, तुम्ही ठेवता, कारण गेल्या 30 वर्षापासून ज्या माणसाचा समाज 50 मतांचा आहे तो जर 8000 मतांमधनं जर निवडून जात असेल तर याच्या पाठीमागे तुमचा विश्वास आहे. तुम्ही विश्वास ठेवतात की नाही, राजभाऊ निवडून आलं म्हणजे आपलं प्रत्येक काम होईल. अगदी जे काम भल्या भले करू शकत नाही, अगदी कधी कधी माझ्याकडनंही होत नाही, असे कामं ते करतात. हे मान्य करावं लागेल. कधी कधी ते असे कामं करतात जनतेसाठी की जे मी करू शकत नाही. तर असा हा हिरा आहे, या हिऱ्याची कदर तुम्ही करतातच. आता जास्त वेळ घेणार नाही. आता इथं भांडे वाटप आहे, त्यानंतर ज्या भगिनींना अपॉइंटमेंट लेटर वाटायचे त्या अपॉइंटमेंट सोबत तुम्हाला जे अपॉइंटमेंट लेटर मिळेल ते तुमचे 1 रुपयाची पावती मिळाली तिची झेरॉक्स, जे कार्ड दिलेले त्याची एक झेरॉक्स आणि दिलेल्या तारखेवर हजर राहायचंय. ज्याला 27-28 तारीख मिळाली असेल, ज्याला जी तारीख मिळाली त्याच तारखेच्या दिवशी जायचंय. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण विचार कराल की माझे 28 आणि आता 29ला जाईल, तर ती रद्द होते, त्याच दिवशी रद्द होते. त्यामुळे तुम्हाला जी तारीख दिलेली असेल त्याच तारखेवर तुम्हाला तिथं जायचं आहे. आणि हो सके तर जेवण बिवण करून समजा आता, कारण आज नाही, आज नाही, आज नाही, ज्या दिवशी तुमची तारीख आहे. सांगायला याच्यासाठी सांगतोय की गेल्या कालचा एक अनुभव तिथं आलेला आहे. तर आता शासन पूर्वी हे केवायसी करताना एका दिवसात 50-50 60-60 होत जात होत्या, ते मिळून जात होते. त्याच्या अगोदर आम्ही ना वाडा वाडात जाऊन केवायसी केल्या, तेवढे भांडे आम्ही आणले, तेवढे भांडे वाटले, त्यामुळे आपल्याला घर बसल्या हे भांडे मिळत आहेत. पण आता शासनाने नियम बदलवले, नियम असे बदलवले की संपूर्ण मतदारसंघात, जसं भुसावळ तालुका आहे, भुसावळ तालुक्यासाठी त्यांनी स्पेशल एक वाटप केंद्र ठेवलेलं आहे. त्या वाटप केंद्रावर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन जायची, तिथं तुमचे आमचे तसे फोटो घेतले जातील आणि लगेच तुम्हाला भांडे दिले जातात. पण ते एका दिवसात आता कालच्या दिवशी 500 महिला होत्या, त्या 3 तास ते सर्व्हर बंद होतं, त्यामुळे रात्रीचे 12 वाजून गेले. त्याच्यानंतर त्यांनी आणखी 2-4 जण टाइम आणले, त्यामुळे थोडा कष्ट होईल. आता कमान भुसावळात भेटतंय, नाही तर आमच्या खूप भगिनी कोणी भडगाव, कोणी पाचोरा, कोणी चोपडा अशा अशा ठिकाणी जाऊन आलेल्या आहेत. अगदी त्यांना रात्र म्हणजे रात्र होऊन जायची तिकडून येताना. परंतु ही आनंदाची बाब आहे की आता आपल्याला संपूर्ण भुसावळ शहरात उपलब्ध आहे. आपल्या आदरणीय मंत्री संजय भाऊ सावकारे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल करून देत आहेत. तुम्ही पाहत असाल की या वर्षभरात त्याच्यापूर्वीपासून स्कीम चालू होती, परंतु ती केवळ दलाल लोक पैसे खात होते. दलाल. तुम्हाला भगिनींनाही विनंती करतो, आपण हे काय करतो, एखादी कोणी महिला आली, शिलाई मशीन चालू आहे, 500 रुपयामध्ये तर शिलाई मशीन देते, आपण लगेच हिसाब करतो की 5,000ची 500 भेटते, 4,500 वाजतायत. तसं करू नका. शिलाई मशीनची कोणती स्कीम चालू नाहीये, त्याच्यासाठी ते सीओ करा. हे सीओचं बी कोणतरी लड्डू सोडतो मध्येच, ते सायबरवाले सोडतात, कारण त्यांच्याकडे त्यांचा व्यवसाय होत राहतो. अशी कोणतीही तुमच्या जर पर्यंत जर कोणी महिला पुरुष जे दलाल असतील, जे पैसे खातात, ते जर आले ना, त्यांचं थेट राजूभाऊशी भेटलं बोलणं करून द्यायचं की राजूभाऊ देणार आमचे पैसे, हे राजूभाऊशी बोलून द्या. मग राजूभाऊ आहे आणि ते आहेत. त्यामुळे असे कोणाचे पैसे घेऊ नका. आपल्या शासनाच्या स्कीम भले उशीर होईल, लोकांना आता काही 1,500-1,500-2,000 हजार खर्च करून अनेकांनी कार्ड बनवले, त्यांना भेटले का भांडे लगेच? नाही भेटले. ते आम्हीच अवलंब करतोय. ह्या शहरामध्ये संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाधिकारी यासाठी मेहनत घेऊन आदरणीय संजय भाऊ सावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करतायत.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे ह्या वर्षी जास्तीत जास्त टार्गेट करा आणि जास्तीत जास्त भगिनींना भांडी वाटप करा किंवा शासनाचा लाभ द्या हे सांगितलेलं आहे. यापूर्वी आपण लाडकी बहीण योजनेत आता अनेक भगिनींची आता ओरड येते की आमचे 2-2 महिन्याचे पैसे आले नाही, पण काळजी करायचं कारण नाहीये. तुमचे 2 महिन्याचे जरी पैसे आले नसतील तरी 3 महिन्याचे येतील टोटल मिळून. आणि त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे. प्रत्येक वाडा वाडात आमच्या त्या अंगणवाडीच्या सेविका त्यांना 20-20 जणांची पडताळणी करण्यासाठी दिलेलं आहे. ते तुमच्यापर्यंत फोन करतील, तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता याच्यामध्ये घाई गडबडनं ज्यांची अनेकांनी असा लाभही घेतला आहे की त्यांची खरं म्हणजे त्यांनी लाभ घ्यायला नको होता लाडके बहिणीचा, पण त्यांनी घेतला, त्यांच्यामुळे ते पडताळणी करणं आवश्यक झालेलं आहे. परंतु इथं बसलेल्या माझ्या सगळ्या भगिनी ज्यांना आवश्यक आहे त्या निश्चितपणे त्यांना कोणताच अन्याय होणार नाही, त्यांना त्यांचे पैसे 3 महिन्याचे मिळतील. आता आपण जास्त वेळ न घेता तुम्हाला सर्व लक्षात आलं असेल, जे तिथे अपॉइंटमेंट दिलेली त्या अपॉइंटमेंटच्या दिवशी नाश्ता पाणी करायचं, सगळे लवकर निघून जायचं, लवकर सकाळी कुपन घ्यायचं आणि तिथं रांगेत उभं राहायचं, होऊन जाईल काम, हे काळजी करू नका. येणाऱ्या काळात निवडणूक आहे, तुम्ही आता नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता आमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे. हे सांगायचं तात्पर्य असं आहे की 3 महिने 4 महिन्यानंतर अशीच गर्दी राजूभाऊच्या पाठीशी दिसली पाहिजे, राहते. आता लोक विधानसभेच्या वेळेला त्याच्यापेक्षा जास्त गर्दी होती आणि ते मतात सुद्धा रूपांतर झालेलं आहे. त्याच्यामुळे मला काळजी नाहीये, तुम्ही काळजी घ्या. एक चांगला माणूस तुमच्या वार्डात तुम्ही निवडून देता, हे त्याचं फलित आहे, हे त्याचा परिपाक आहे की तुमच्या सर्व स्कीम ह्या तुमच्या घरापर्यंत येतात. धन्यवाद. जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही 1 तासापासून बसलेले आहे.
लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.